शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! एक मराठा, एक मराठा, एक मराठा!
मनोज जरांगे यांच्या यशामुळे शेंबाळपिंपरीत जल्लोष साजरा. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सकल मराठा समाजाचे मुंबई येथे आरक्षण संदर्भात लाखो मराठ्यांचा मोर्चा पोहोचला होता. मोर्चात करोडो मराठ्यांचा सहभाग होण्याची आशंका होती. सुमारे 80 किलोमीटर पर्यंत मोर्चाचा विस्तार पसरलेला होता. महिन्याभराची तयारी करत मराठे मजल दरमजल करत मुंबईच्या वेशीवर धडकले होते. या सर्व गोष्टीचा विचार करत सरकारसमोर मागण्या मान्य करण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. शेवटी सर्व मागण्या मान्य करत मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोडण्यात आले. त्यामुळे संपूर्ण राज्यात, शहर, गावांमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शेंबाळपिंपरी येथे देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फटाके फोडत, पेढे वाटत, तसेच सायंकाळी विठ्ठल मंदिर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत विजयी रॅली काढत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.